मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथा अभिवाचन स्पर्धा दोन हजार पंचवीस. नमस्कार, माझं नाव इला पेंढारकर. कथेचं नाव निंबोणी. लेखिका पुष्पा काणे. मी खिडकीबाहेर डोकावलं. बाहेरचं वादळ शांत झालं होतं. अवशेष मात्र अजूनही कायम होते. मी इकडं तिकडं बघितलं. अंगणातल्या निंबोणीच्या झाडाखाली निंबोण्यांचा सडा पडला होता, पण एक हिरवी पिवळी निंबोणी झाडावर तशीच होती. मला आश्चर्य वाटलं की एवढ्या वादळात हिरवी पानंसुद्धा गळाली, पण ही पिकलेली निंबोणी मात्र झाडावर कायम होती. अशीच होती ती पण निंबोणी, माझ्या माहेरच्या घरातली मोलकरीण. तिची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. माझ्या लहानपणापासून मी तिला आमच्या घरात काम करताना पाहत होते. सारखं काहीतरी गुणगुणत असायची. बाप पुसेले की संसार तुहा कसा, वळचणीचा खांब लागे ठसा ठसा. ऊन, पाऊस, वारा, वादळ काहीही असलं तरी निंबोणी कामावर यायचीच. सकाळी आठ नऊच्या सुमारास ती अंगणात प्रवेश करायची. उंची जेमतेम चार फूट असेल. गोल चेहरा, जरा मोठंसं नाक, बारीक डोळे. अंगणात येताच सगळीकडे तिची नजर भिरभिरायची. कचरा दिसला रे दिसला की तिची झाडझूड सुरू व्हायची. आमची शाळेची गडबड असायची आणि जेवायला ताटांचा पत्ताच नसायचा. मला खूप राग यायचा. मी तिला म्हणायचे, ही निंबोणे, भांडी घासायची सोडून झाडझूड काय ग करत बसलीस, भैताड कुठली. त्यावर ती म्हणे, अजी चिल्लावता काऊनची बेबी ताई, आत्ता उठून होतेत भांडे, आत्ता हते कागदाचे कपडे पडले होते, भेस दिसतं का जिथे, कोणी येईन तर का म्हणतीन, नावं नाही ठेवीन तुमच्या मायले. मग आमच्या आईच्या आईबद्दल तिच्या मनात फार आदर होता. सगळं घरदार कसं स्वच्छ दिसलं पाहिजे असं तिला वाटे. त्यासाठी वाटेल तेवढं काम करायची तिची तयारी असे. मी मॅट्रिक झाले तेव्हा बाबांनी मला एक छान भारीपैकी साडी घेऊन दिली. मला बाहेर जायचं होतं, पण ती साडीच सापडेना. बघितलं तर ती दांडीवर वाळत घातलेली. झालं, माझा पारा इतका चढला. निंबोणे, ही माझी कोरी साडी का गं धुतलीस? बाप्पा, तर जमिनीवर कायले ठेवली जी? आता बेस दिसते का येते ते ती कपडे पडले तर? चांगले चुंगले कपडे वद्र ठेवावे बेबीताई.
आणि निंबोणी खी खी करत हसू लागली. मी तणतणतच आईकडे गेले. आई, ही निंबोणी बघ ना ग कशी माझी नवी कोरी साडी धुवून टाकली तिने. म्हटलं तर म्हणते खालतं काऊन टाकता, हिला काय करायचंय ग आपलं घर घाण दिसलं तर. असं बोलू नये बेबी, आपल्यासाठीच करते ती सारं, नाही का? आईनं मला समजावलं. हो, तिनं स्व आपल्या स्वतःच्या घरी जाऊन करावी स्वच्छता, मी म्हटलं. बेबी, एकदम असं बोलू नये, आपल्यासारखंच दुसऱ्यालाही मन असतं. आईचे डोळे पाण्यानं भरून आले. निंबोणी नवरा मुलगा असूनही एकटी आहे ग, डोक्यावर सवत आहे, त्यामुळे घरी पण ती मोलकरीणच आहे. तिची सासू नवरा तिला बावळटच समजतात. तिचं प्रेमळ मन कुणालाच कळत नाही. आजीबाई, काल रातच्याले ते आलते ना जी. निंबोणीचा चेहरा उजळून जात असे. तिच्या दृष्टीनं असा एखादा सोन्याचा दिवस उजाडला की ती आईला सांगत असे. पिऊन आला होता का ग? आई तिला विचारी. हं, मले तर मोठा भेव वाटते बाप्पा. मी जो सासूच्या खाटल्या मांग धसलो होता बोललोच नाही. हं, पैसे हवे असतील नेहमीप्रमाणे, आई म्हणाली. नाही तर का जी, पैसा लागला की मग माई आत येते त्यायले, मग लगेच गोड गोड बोलतेत, निंबोणी म्हणाली. म्हणून तर सवत असूनही पोरं होतात तुला, आईनं चिडवलं. हम्म, झाले लगीत, पण एकच वाचला, सरावण. त्याले पण सासूच वागवते, म्हणते तू या जवळ देईन तर तू यावानीच बयाड वैन तो बी. हा, आता नवरा बायकोले जसं वागवन तसंच बाकीचे वागवतील ना जी, निंबोणी खिन्न स्वरात म्हणाली. हम्म, म्हणजे शेवटी तू घरकामवालीच. काऊनजी, महापोरगा मोठा होईन ना जी, मग माझी माया समजेल त्यास, निंबोणी म्हणाली. हम्म, समजली तर उत्तमच, पण आत्ता तुझ्यापासून दूर ठेवलं श्रावणला तर मोठेपणी एकदम माया कशी उत्पन्न होणार, आई काळजीनं म्हणाली. हम्म, आता का होते न का नाही देवाला मालूम, माया तर लई जीव दुखते त्यासाठी. आईच्या स्वरातली काळजी आता निंबोणीच्या स्वरात उतरली.
हम्म, साहजिकच आहे, कितीही झालं तरी आईचं हृदय ते, आई म्हणाली. निंबोणी आमच्या भावंडांवर अपार माया करायची. पुढे मी शिकले, ग्रॅज्युएट झाले, नोकरीला लागले. सगळ्यांना मी माझ्या पहिल्या पगारात काहीतरी भेटवस्तू घेतल्या. तशीच निंबोणीला एक ट्रंक घेतली. कुणीसं हसून म्हणालं, ती काय ठेवणार आहे त्यात? त्यावर निंबोणीने उत्तर दिलं, काऊन? बेबीबाईचं लग्न झाल्यावर त्या हिच्या गावाले जाईन ना जी मी, त्या पावतर पैसे जमावतो, गावाले जायला लागतील ना जी. निंबोणे, हुशार आहेस की ग, उगीच सगळे तुला बिहाड म्हणतात, मी म्हटलं. असेच काही दिवस गेले. अचानक आमच्या कुटुंबावर संकटाचं सावट आलं. माझ्या बाबांचं आकस्मिक निधन झालं. साहजिकच माझ्या तुटपुंज्या पगारात संसार चालवणं सुरू झालं. तेव्हा आम्हाला निंबोणीच्या विशाल मनाची खरी ओळख पटली. आम्ही एक काटकसर योजना केली होती. कपडे धुणं, केरवारा घरातल्यांनीच करायचा, फक्त भांडी निंबोणीकडून घासून घेऊ, म्हणजे तिला कमी पगार द्यावा लागेल. हे मी तिला जेव्हा सांगितलं तेव्हा हातातला कचरा खाली टाकून ती ताठ उभी राहिली. बेबीबाई, भ्याड असलो तरी अंतःकरण हाय मज. आज पावतर तुम्ही आपल्या माणसावानी वागवलं मले, निंबोणी तावा तावानं म्हणाली. नाही म्हणजे आमच्या नातेवाईकांनीही पाठ फिरवली आमच्याकडे, मी म्हटलं. हर एक माणसाचं दिल अलग राहते बेबीबाई. मी समद काम करीन, तुम्हाला जे द्यायचं ते दे जा. जन्मजन्माचे बंध राहतेत, तोडू म्हटलं तर तुटतेत का जी? बेबीबाई, तुम्ही मले माया पोरीवानी व्हा, माझ्या पाठीवर हात फिरवत ती म्हणाली. माझ्या डोळ्यात पाणी तरारलं. जगाने जिला वेडं ठरवलं होतं ती निंबोणी आज शहाण्यासारखं बोलली होती. मी मूक झाले. तिच्या त्यागाचं कौतुक कसं करावं तेच समजेना. बेबीबाई, तुमच्या लग्नामध्ये मले लुगडं नेसवजा. हो, भुलू नका. आणि हसत हसत ती कामाला लागली आणि गुणगुणू लागली. पुढे परिस्थितीला तोंड देऊन आम्ही यशस्वी झालो, आयुष्यात स्थिरावलो. बेबीबाई, बेबीबाई, कोठे हाची? माझ्या नावाचा पुकारा करत ती घरभर फिरत होती. मला बघितल्यावर म्हणते कशी, बाप्पा आत्ताच आलो तर बाईनी आनंदाची बातमी दिली. का होय जे तुमचे मालक? म्हणजे लढाईवर राहतेत. हम्म, बेस झालं.
पुढे माझं लग्न झालं, भाऊचं लग्न झालं. काही वर्षांनी मी बाळंतपणाला आईकडे आले. एकदा दोन दिवसाची सुट्टी घेऊन गेलेली निंबोणी पंधरा दिवस आले तरी आलीच नाही. आम्ही काळजी करू लागलो. मग ती आली, पायानं लंगडत, हात कापडात गुंडाळलेला, लाल भडक डोळे. आली ती बसली आणि बेशुद्धच झाली. आम्ही तिला डॉक्टरकडे नेलं, उपचार केले. झालं काय होतं, कुणाची तरी लग्नाला ती गेली होती. तिथं तिला कुणीतरी बातमी सांगितली, तू याचा रावण पळून गेलाय घरातनं आणि सैनिक झालाय तिकडं लढाईत. हे ऐकताच तिला चक्कर आली आणि ती पेटलेल्या कंदिलावरच पडली. आम्ही तिची काळजी घेतली. पण या सगळ्यात माझी वहिनी मात्र नाराज होती. किती जीव पाखडायच्या त्या मोलकरणीसाठी, आणि ती पहा कशी वसतात, घरी न जाता इथे आली. औषध पाणी फुकट होईल ना, पांढरा हत्तीच म्हणा ना. रोज चहा द्या, खायला द्या आणि वर आता औषधही द्या. काही वेळा पैशापेक्षा माणूस महत्त्वाचं असतं. तुझा नवरा डॉक्टर झाला त्यामागे निंबोणीचाही त्याग आहे, मी तिला सुनावलं. मी निंबोलीना म्हटलं, तुला वाईट वाटलं असेल ना गं? हम्म, आता का करावं त्याले बाई, इतली वर्ष सुखच भोगलं. काही दिवस असेच गेले. मी आईकडेच होते. मी बाळाला घेऊन बसले होते, तेवढ्यात निंबोणी तिथं आली. बेबी बाई, तुमच्याशी जरे बोलायचं होतं, निंबोणी चाचरत म्हणाली. काय गं, काय काम होतं? मी विचारलं. ते ते का होय, जावई बाबू बी मिलिटरीत आहेत आणि माया सरावण बी मिलिटरीत आहेत, तर तर काय? मी विचारलं. जमाई बाबूशी सांगा ना त्यासनी भेटाले, त्याचा फोटो बी आहे भाऊकडे, त्यो बी धाड जा. त्याला म्हणावं मायले येऊन भेट कंदी तरी. निंबोणीच्या डोळ्यात पाणी होतं. मी यांना पत्र पाठवलं, फोटो, नाव सगळं पाठवलं. एक दिवस बेबी बाई, ओ बेबी बाई अशा हाका मारत निंबोणी मला घरभर शोधत होती. तिला भाऊनं पत्र दिलं होतं, ते जमाई बापूंचं आहे हेही सांगितलं होतं. तिनं पत्र माझ्या हातात दिलं. म्हणाली, जल्दी जल्दी सांगा ना जी, कोटी आहे माझा सरावण बाळ, कसा आहे त्यो? निंबोणीचा चेहरा आनंदानं फुलला होता. ती आतुर झाली होती आणि गुणगुणत होती, माहे दोन्ही डोळे आहे तुझ्या वाटेकडे, जीव माझा तोळा मासा बाळराजासाठी. माझं पत्र वाचून संपलं. मी निंबोणीकडे बघितलं. ते हळवं आईचं मन आतुरतेनं वाट बघत होतं आणि मी, माझे शब्द ओठांवरच अडत होते. मी आवंढा गिळला. काय सांगू, कसं सांगू हेच मला सुचत नव्हतं. बेबीबाई, लगीत टाईम वाचून राहिला जी तुम्ही. निंबोणी आता अधीर झाली होती. मन घट्ट करून मी पत्र वाचू लागले. युद्धापासून या व्यक्तीचा पत्ता लागत नाहीये. खूप शोधलं, बहुधा युद्धातच कामी आला असावा. काय? आई ओरडली. मी निंबोणीकडे पाहिलं. ती थिजलेल्या नजरेनं पत्राकडे बघत होती. थोड्या वेळाने निंबोणी उठली आणि निघून गेली. काही वेळातच ती मी दिलेली ट्रंक घेऊन येताना दिसली. ट्रंकेतला एका जुन्या कापडात गुंडाळलेला बटवा तिनं सोडवला. त्यातल्या काही नोटा माझ्या हातात देत म्हणाली, मिलिटरीतल्या लोकाईस फराळाचं पाठवजो, खाऊ पाठवजो बेबीताई. पण तुझा श्रावण तर. माझं अर् अर्धवट वाक्य तोडत ती म्हणाली, तो नसला म्हणून काय झालं जी? तेथी त्याच्या संग समदे भावावानी राहिले, त्याईसाठी पाठवजो. आजी ते बी माही लेकरच नाही का जी? माती का लागली तिची झाली कस्तुरी, तुझ्या सोन्याच्या शरीरी माझ्या राजा. लेक तुहा लेक महा, कसा करू भेदभाव, पोटी लेकराची माव बाळ राजा. निंबोणीच्या मनाची विशालता पाहून मी स्तंभित झाले. तिच्या मनाची खोली अगम्य होती. माझ्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली. रिकामी ट्रंक घेऊन लंगडत जाणाऱ्या निंबोणीची आकृती अस्पष्ट होत गेली. पण माझ्या मनात साकारलेली तिची आकृती मात्र हळूहळू स्पष्ट झाली. कडुनिंबाच्या निंबोणीसारखी हिरवी पिवळी, पण आत चिकट गोड रस असलेली निंबोणी. समाप्त.